आबा, मुख्यालय मुख्यालय सोडायचे का? म्हणजे मुख्यालय सोडलं पाहिजे का आता?
फलटण फलटण.
आबा, ह्या पिरियडमध्ये आराम
या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हे जे आहे
बरं, आता मुदत मदत बर का आबा, आता
वरचे दोन पूल पडले आता त्या पुलावर आपण जात नाही, कारण हे पूल वरचे पडले.
ते आता मशीन चालू आहे, ते काय करते?
आता घाण काढून आपल्याला स्वच्छ करायचं चाललंय. त्या अं, त्या पुलामध्ये घाण अडकले ना, ते काढतोय.
मशीन कोण लावलंय? नगरपालिका?
आपलं स्वतःची कंपनी.
नगरपालिका आणि एन आर बी सी लढत.
दोन्ही पण
आबा, मुख्यालय मुख्यालय सोडायचे का? म्हणजे मुख्यालय सोडलं पाहिजे का आता?
फलटण फलटण.
ते कोणी हलू गोंधळ कमी करा जरा.
आबा, आपण फलटण दौऱ्यावर आला आहात, पूर परिस्थितीवर काय सांगाल?
आपण बघतोय की मान्सून पूर्व म्हणजेच अवकाळी पाऊस हा महाराष्ट्रभर त्या ठिकाणी सर्वदूर पडलेला कमी अधिक प्रमाणामध्ये आपण सगळेजण बघतोय. आपल्या जिल्ह्यापुरतं बोलायचं म्हणलं तर आपला फलटण तालुका असेल, मान असेल, खटाव असेल, हे जे पूर्वेकडचे आपले तालुके आहेत, या तालुक्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे अधिक प्रमाणामध्ये झालं आहे. मुळामध्ये फलटणपुरतं बोलायचं म्हणलं तर फलटणची वार्षिक सरासरी पावसाची साधारण सव्वा तीनशे मिलीमीटर आहे. परंतु या चोवीस, पंचवीस, सव्वीस मेचा या तीन दिवसातला पाऊस जर बघितला तर तब्बल तीनशे पासष्ट मिलीमीटर पाऊस हा अवघ्या तीन दिवसामध्ये फलटण तालुक्यामध्ये झाला आहे. मी साधारण माहिती घेतली, जी सगळी महसूल मंडळं आहे फलटण तालुक्यातली, या सगळ्या महसूल मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस, जे की आपण असं समजतो की चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला तर ती अतिवृष्टी मानण्यात येते आणि समजावी. त्या पद्धतीनं फलटण तालुक्यात अतिवृष्टी या तीन दिवसामध्ये झालेली आहे.
तब्बल माझ्या माहितीप्रमाणे एकशे बत्तीस काहीतरी ग्रामपंचायती फलटण तालुक्यातल्या आहेत. या सगळ्या ग्रामपंचायतींच्या मध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय, काही शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्या, काहींच्या फळबागा होत्या, डाळिंब होती, पेरू होते, अन्य फळं होती, त्यांचं नुकसान झालं, भुईमुगाचं नुकसान झालं, अन्य जी पिकं आहेत पालेभाज्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. साधारण या पद्धतीचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्याचबरोबर काही घरांमध्ये पाणी शिरलं, काही घरांच्या भिंती पडल्या, कुणाची छत्रं उडून गेली, काही भिंती म्हणजे घरांमध्ये पाणी साचल्यामुळं ती घरं काही भविष्यात टिकतील अशी परिस्थिती नाही, त्यामुळं त्याही घरांचे पंचनामे आपण त्या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर जे काही सार्वजनिक मालमत्ता आहेत, ज्या पुलावर आपण उभं आहोत, हा पूल किंवा अंगणवाड्या असतील, शाळा असतील, रस्ते आमच्या जिल्हा परिषदचे व्ही आर असतील, ओ डी आर असतील, पी डब्ल्यू डीचे रस्ते असतील, काही बंधारे, आम्ही बंधारा आता बाणगंगेवरचा जो बंधारा आहे ह्याच्यावरचा ठाकूरकीमधला, तिथेही मी जाऊन आलो. तिथेही त्या बंधाऱ्यामुळं शेतकऱ्यांच्या आसपासच्या जमीनच सगळी त्यांची वाहून गेली. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या पद्धतीचं आणि गुरंही काही जणांची दगावली, अशा पद्धतीचं नुकसान हे साधारण आपल्या तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर कमी अधिक प्रमाणात हे आपल्याला पाहायला मिळते. परंतु फलटणची माहिती घेतल्यानंतर साधारण हे चित्र माझ्या डोळ्यासमोर आलेलं आहे. आपल्याला आठवतंय का बघा, पावसाची सुरुवात झाली दुसऱ्या दिवशी, पाऊस दुसऱ्या दिवशी सुद्धा खूप होता. त्याच वेळेला मी माझ्या विभागाला सूचना दिल्या की ताबडतोब या संदर्भातला आदेश निर्गमित करा. विभागीय आयुक्त, जे सहा विभागीय आयुक्त महाराष्ट्रातले सगळे जिल्हाधिकारी आहेत, यांना आपण आदेश काढला की जे काही या पावसामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होईल किंवा अन्य जे काही नुकसान होईल याचे पंचनामे तातडीने करण्याची सूचना ही त्या ठिकाणी आपण दिलेली आहे. त्याचबरोबर राज्याच्या सन्माननीय मुख्य मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिघांनी कॅबिनेटमध्ये सुद्धा या संदर्भातले काही निर्देश हे विभागाला दिलेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आपण सगळेजण आता बघतोय की आमचा महसूल विभाग असेल, आमचा कृषी विभाग असेल, आमचा जिल्हा परिषद असेल, हे सगळे आता ग्राउंडवर फील्डवर उतरून हे पंचनामे अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करतायत. मी फलटणची साधारण माहिती घेतली प्रांतांच्याकडून, आत्तापर्यंत साधारण ऐंशी टक्के पंचनामे हे फलटण तालुक्यातले पूर्णत्वाला गेलेले, उरलेले वीस टक्के पंचनामे हे त्या ठिकाणी राहणारे एवढ्या दोन तीन दिवसात पूर्णत्वाला जातील. आणि मग राज्यामधले हे जे सगळे पंचनामे आणि एकूणच सगळे वर आले, एकदा कलेक्टरचा अहवाल वर आला विभागीय आयुक्तांच्या मार्फत की मग त्या अनुषंगानं जी शासन निर्णयानुसार एन डी आर एफनुसार जी मदत आपण देय आहे किंवा जी शासनानं मान्य केली ती मदत लवकरात लवकर संबंधितांच्या खात्यावर वर्ग.
आबा, एक प्रश्न असा आहे की अ, ग्रामीण भागामध्ये आता पंचनाम्याचं काम सुरू आहे, पण त- तलाट्यांकडून सांगण्यात येते की पंचनाम्याची मुदत संपलेली आहे, तर ती मुदत वाढवून मिळू शकते का?
आबा
पंचनाम्याची मुदत संपलेली नाही, बिलकुल पंचनाम्याची मुदत संपलेली नाही, कारण आत्ता तीन दिवसापूर्वी पाऊस उघडलाय, त्यामुळं तीन दिवसामध्ये काही पंचनामे प्रत्यक्ष फील्डवर जाऊन होऊ शकत नाहीत. त्यामुळं कोण असं म्हणत असेल त्यांनाही मी या माझ्या मुलाखतीद्वारे सूचना देईन की अशा पद्धतीचं चुकीचं कोणी सांगू नये आणि पंचनाम्याची मुदत काही संपलेली नाही.
या आवर्षणाच्या अ- अनुषंगाने जर वेगळा निधी काय उपलब्ध करावा लागला तर आपण काय करू?
आबा या
नाही, वेगळा निधी जर आवश्यक असेल तर निश्चितपणानं शासन पातळीवर कॅबिनेट पुढं तो विषय नेऊन योग्य ती मदत ही दिली.
आबा फलटणमध्ये येणाऱ्या काही दिवसात माऊलींचे पाल पालखी सोहळा होणार आहे आणि या अतिवृष्टीमुळे फलटण शहरातील रस्त्यांची अतिशय दयनीय दयनीय अवस्था झाली. आपण त्याबाबत काय सांगाल?
नाही, आता मुळामध्ये काय झालंय, आता कुठल्या रस्त्यांचं नुकसान झालंय काय झालंय मला सांगता येणार नाही, मी काही सगळे फलटणमधले रस्ते बघितले नाही, परंतु नेहमी दरवर्षी पालखीचा आढावा, पालखी मार्गाचा आढावा हे मंत्री स्तरावर घेतला जातो, विभागीय स्तरावर घेतला जातो, जिल्हा स्तरावर, कलेक्टरच्या स्तरावर घेतला जातो, प्रांत स्तरावर घेतला जातो आणि तहसीलदारांच्या स्तरावर सुद्धा घेतला जातो. आणि यामध्ये मग नगरपालिका असेल, नगरपालिकेचे सी ओ असतात, इतर जे जे विभाग आहेत, बांधकाम असेल, आरोग्य विभाग असेल, जे एकूण जनरल प्रशासन असेल, जिल्हा परिषद, हे सगळे विभाग एकत्रितपणानं पालखी येणाऱ्या पालखीचं स्वागत आणि त्या अनुषंगानं जिथं जिथं रस्ते खराब असतील तर त्या रस्त्यांची डागडुजी केली जाते. स्वच्छतेच्या संदर्भामध्ये स्वच्छता सगळी नीटनेटकी, लागणारी औषधं असतील, इतर ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्याचा पुरवठा किंवा त्याची जय्यत तयारी ही प्रशासनाच्या वतीनं दरवर्षी करता येते. त्यामुळं जर खड्डे आत्ता पडले असतील, पालखी मार्गावर खड्डे असतील तर ते खड्डे सुद्धा आमची नगरपालिका लवकरात लवकर मुजवे.
बारामतीमध्ये नुकसानग्रस्त नागरिकांना तातडीने सहा हजाराची मदत करण्यात आली, मात्र फलटणमध्ये तसं काय प्रकार दिसला नाही.
नाही, असं काही नाहीये. तातडीची मदत ही कलेक्टर स्तरावर दिली जाते.
तहसीलदारांच्या स्तरावर केली जाते. अशा पद्धतीचं जिथं असेल आपण निदर्शनास आणा, ती मदत ताबडतोब दिली जाईल. परंतु जी खऱ्या नुकसानीची मदत ती ती राज्य सरकारकडून व्हावी लागेल.
Okay, thank you.
झालं?
Phaltan शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.